हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण डायरेक्टली कापडावर कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आणि ते ब्लाऊज आपण आता 32 साईजचे कटिंग करत आहोत. त्यासाठी आपल्याला ब्लाऊजची मापं लागणार आहेत, ती म्हणजे ब्लाऊजची उंची, छातीचे माप, कमर घेर, शोल्डर, मुंढा आणि बाही उंची आणि दंडघेर ही मापं लागणार आहेत. आता आपल्याला 32चा चौथा भाग हा महत्त्वाचा असतो ब्लाऊज कटिंग करताना. त्याच्यात 2 इंच ॲड आपल्याला मार्जिन करायची आहे, म्हणजे आपल्याला 10 इंचाची ही घडी हवी आहे. 2 म्हणजे डबल फोल्डमध्ये आपल्याला 10 इंचाची घडी हवी आहे. सर्वात आधी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे बघा. अशी आपण 10वर मार्किंग करून घ्यायची, अशी 2 फोल्डमध्ये आपण 10 इंचावर अशी घडी घालून घेऊया. हे बघा 10, 10.5 आहे, आपण 10वर त्याची मार्किंग करून घेऊया, म्हणजे तो काट व्यवस्थित जाईल तो कोपऱ्याचा. आणि उंची आपली तयार उंची आपल्याला 14 इंच घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण बॅक साईडसाठी 1 इंच वाढवून घेत आहोत, म्हणून आपल्याला 14 इंचावर मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते शोल्डर. आपल्याला फक्त 5 इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. 32 साईज असल्यामुळे आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. मुंडा 5.5 घ्यायचा आहे. 5.5 इंचावर मार्किंग करून घेतली आहे आपण. हां, छातीचा चौथा भाग आपला येतो 8, त्याच्यात आपण 2 इंच मार्जिनचे ॲड करून घेणार आहोत. मार्जिन ही सर्वीकडे एकच हवी आपल्याला, 2 घेतली आहे तर 2च घ्यायची सर्वकडे, नाहीतर मग 1.5 घेतले तर 1.5च घ्यायची, म्हणजे फिटिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येत नाही. आता मागच्या बाजूसाठी आपल्याला मुंड्याला तिरकस असा 1.5 इंचावर आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याचा मध्य काढून आपल्याला अशा प्रकारे मुंड्याचा आकार हा द्यायचा आहे. ही आपली मागची बाजू आहे ब्लाऊजची. 2.25 इंचावर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे आणि 10 इंचावर गळा उंची घ्यायची आहे. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा हे साईजनुसार बदलत असतं. असा पंचकोनी असा आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता आपण ही बॅक पार्टची कटिंग करून घेऊया. कमर हे आपलं 7, त्याच्यात 1 इंच टकसाठी आणि 2 इंच मार्जिनसाठी असं मार्किंग करून आपण आता कटिंग करून घेऊया.
बॅक साईडची आपली कटिंग झालेली आहे. आता याच्यावरूनच आपल्याला कटोरी आणि फ्रंट साईडचे सर्व पार्ट हे काढायचे आहेत. आपण जिथे गळा रुंदी घेतली आहे ना तो तेवढा भाग आपण असा फोल्ड करून घ्यायचा. तेवढा भाग फोल्ड करून सर्व बाजूने आपल्याला जसं आहे ना तशाच प्रकारे मार्किंग करून घ्यायची आहे. जसं आहे तसंच प्रकारे सर्व बाजूने आपण मार्किंग करून घ्यायची. आता शोल्डरला व्यवस्थित मार्किंग करून आपल्याला पुढच्या बाजूच्या मुंड्यासाठी ना अर्धा इंच आतमध्ये असा खोलवर भाग घ्यायचा असतो. 6 इंचावर मार्किंग करून आपल्याला 4.5 इंचावर अशी गळ्याची मार्किंग करायची आहे पुढच्या बाजूसाठी. आणि 3 इंचावर आपल्याला खालच्या बाजूने योगपट्टी काढायची आहे, म्हणून 2.5 आणि 2 इंचावर मार्किंग करून योगपट्टीची बाजूही काढून घ्यायची. ती योगपट्टी आपण उपयोगात येत नाही. आणि आपल्याला कटोरीसाठी 3-3 इंचावर मार्किंग करून गळ्याच्या बाजूने 1-1.5 इंच वरच्या बाजूने आणि मुंड्याच्या बाजूने 2.5 इंच असं मार्किंग करून आपल्याला साईड पार्ट हा काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त साईड पार्ट निघणार आहे, ती योगपट्टी आपण घेणार नाही आहोत, आपण ती योगपट्टी दुसरी काढणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने डायरेक्टली आपण कापडावर अशा प्रकारे आणि जास्त कापड वेस्ट न जाता आपण डायरेक्टली कापडावर कटोरी ब्लाऊजची कटिंग करत आहोत. हा झाला आपला साईड पार्ट. आता आपण कटोरी काढूया. कटोरी काढण्यासाठी ना आपल्याला फक्त आपल्या छातीचं जेवढं माप आहे ना ते माप, छातीचा चौथा भाग हा आपल्याला कटोरीसाठी महत्त्वाचा असतो. म्हणजे आपण 32 साईजचं ब्लाऊज कटिंग करणार आहोत, त्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग येतो 8 इंच, म्हणून आपल्याला 8 इंचाचा असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूने असं 8-8 इंचावर मार्किंग करून असं आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा आहे कटोरीसाठी. आणि तिन्ही बाजूने म्हणजे ए, बी आणि सी ह्या तीन बाजूला आपल्याला बघू शकता असा हा चौकोन आहे आपला. आता ह्या बाजूला 2.5 इंचावर, ह्या बाजूला 2.5 इंचावर आणि ह्या बाजूला 2.5 इंचावर, म्हणजे चौकोनाचे तीन बाजूला आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करून ह्या बाजूने आपल्याला असा मध्य काढून हे बघा अशा प्रकारे आपल्याला तिरकस रेषा या जोडून घ्यायच्या आहेत आणि ह्या बाजूला आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला असा डायरेक्टली कटोरीचा आकार देता येत नसेल तर आपला जो साईड पार्ट आहे ना तो असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानेच आपल्याला असा आकार हा देऊन घ्यायचा. बघा आता तुमच्या लक्षात आलं असेल की कटोरी ही कशी निघाली आहे.
कुठेही वाढवायचं टेन्शन नाही, कुठेही किती वाढवायचं किती कमी करायचं काही टेन्शन न घेता आणि अजिबात म्हणजे पेपर पॅटर्न न सांभाळत बसता अशा प्रकारे तुम्ही डायरेक्टली कापडावर कटिंग करू शकता. अगदी 5 ते 10 मिनिटात तुम्ही डायरेक्टली असं कापडावर कटिंग करू शकाल. अगदी नवीन शिकणारे असाल ना तरीही तुम्हाला जमेल. 2.5 इंचाचा आपल्याला टक्स द्यायचा आहे, उंची 13 आहे म्हणून, आणि सव्वा सव्वा इंचाचे असे आपल्याला हे टक्स दोन्ही बाजूने असे मार्क करून घ्यायचे आहेत. बघू शकता कटोरी कशी निघाली आहे ती अगदी व्यवस्थित. अशा प्रकारे आपली कटोरी ही तयार झाली आहे. आता आपण स्लीव कटिंग करूया. स्लीव कटिंग करतानाही आपल्याला माप लागणार आहे ते म्हणजे फक्त एक बाही उंची आणि दंडघेर लागतं आणि प्लस त्याचसोबत आपल्याला छातीचा चौथा भाग हा महत्त्वाचा असतो. बाही कटिंग करताना देखील आपल्याला जेवढं छातीचं माप आहे ना, छातीचा चौथा भाग आहे ना, तेवढे आपल्याला 4 घडीमध्ये कापड हे ठेवून घ्यायचं असतं. छातीचा चौथा भाग म्हणजे आपला आहे 8, 32मध्ये आपल्याला छातीचा चौथा भाग येतो 8. 8 इंचावर असं मार्किंग करून आपल्याला बाहीची पूर्ण उंची आणि त्याच्यात 1 इंच किंवा अर्धा इंच असं ॲड करून घ्यायचं. 2.5 इंचावर अशी मार्किंग करून 2 इंच आतल्या बाजूने अशी मार्किंग करून आपल्याला स्लीवचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. दंडघेर अधिक 2 इंच. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने अशी बाही कटिंग करून घ्यायची. 1 इंचावर अशा आतल्या बाजूने कपडा सरकवून आपल्याला मुंड्याच्या पुढच्या भागाचाही आकार देता येतो अगदी सोप्या पद्धतीने.